अतिशय सुंदर. म्हणून जी कोकिलासारखी माणसं आहेत ना, ही संतांसारखी, ती बोलताना अतिशय गोड बोलतात, दुसऱ्याच्या पोटातही शिरतात आणि जगाला आपलंसं करणार. म्हणून सांगितलंय की कौवा किसका धन रे कोकिल किसको, काय दिले कोकिलाने कोणाला? गोड बोलतो फक्त. एखादी सुनबाई बघा घरात आल्याच्या नंतर सासूबाईशी इतकी चांगली बोलते, इतकी चांगली बोलतो, सासूबाईलाच खुश करते. बोला, मग सासूबाईला खुश केल्याच्या नंतर, पोरी तू पाणी नको बरोबर, तो अंडा तुला उचलाचा नाही, तू अजून बारीक आहे, हो बारीक आहे तू अजून, हो. जेवण सुद्धा कॉफी, पाहुणा आला तर कॉफी करायला पण सासूच धावते पुढे, का की ती स्तुतीप्रिय झाली. अतिशय सुंदर भाषा तिने कोणाकरता वापरली? अरे सासू करता वापरली. लोक सगळे स्तुतीप्रिय आहेत प्रत्येक जण. कडक बोललेलं लोकांना पटत नाही, लोकांना पटत नाही. आणि संतांनी हे बोललेलं आहे कडक भाषा आहे. इथे माऊलीनी थोडीशी भाषा काय म्हणतात मौनाची वापरलेली आहे, पण इतर जे संत आहेत ते कडक बोललेले आहेत. कशा करता तुम्ही सुधरत नाही म्हणून. म्हणून पुन्हा तुमचं उदाहरण येतो की 4-2 दिवस.